सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. आता मी गणेश पुराण वाचायला घेत आहे.
अध्याय 74वा, कातरवर्याची कथा. शूरसेनाने इंद्रास विचारले, गजाननाच्या वरद कृपेने कृतवीर्यास झालेल्या मुलाचे चरित्र मला सांगा सांगा. इंद्र म्हणाला, हे शूरसेना, गजाननाचे कृपे करून त्याचा चेहरा सुंदर होता, परंतु त्या मुलाला हातपाय नव्हते. हे पाहून राणी शोक करू लागली. पुत्रजन्माचा महोत्सव करण्याचे ऐवजी प्रजाजन दुःख सागरात बुडाले. कृतवीर्यासही अतिशय दुःख झाले. हे पाहून त्याचा प्रयत्न प्रधान त्यास म्हणाला, हे राजेश्वरा, सीसीवरचे खाली या पटकन. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. श्री गणेश पुराण वाचत आहे. हे राजेश्वरा, होणाऱ्या गोष्टी झाल्याशिवाय कधीही राहत नाहीत, तरी वृथा शोक करू नकोस. नाही या पुत्रास गजाननाचे कृपेने हातपाय आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की हा तुझा पुत्र गजाननाचा वरदपुत्र आहे. हे ऐकून राजाने आपला शोक आवरला व आपल्या पत्नीचेही सांत्वन केले व ब्राह्मणाला बोलावून गजाननाचे पूजन करून घरोघर साखर वाटली. 12वे दिवशी मुलाचे बारसे करून त्याचे नाव कृतवर्य असे ठेवले. दिवसामागून दिवस जात जात कृतवर्य 12 वर्षाचा झाला असता भगवान दत्तात्रय फिरत फिरत कृतवीर्य राजाचे दरबारी आले. तेव्हा राजाने त्यांची मनोभावे पूजा केली. तेव्हा दत्तात्रय राजास म्हणाले, हे राजा, तुला एक अद्भुत पुत्र झाला आहे, तरी तो तुझा पुत्र मला दाखव. हे ऐकून राजाने आपल्या पुत्रास दरबारी आणून दत्तात्रयांचे पायावर ठेवला. त्या मुलास पाहून दत्तात्रयांनी आपले डोळे क्षणभर मिटले व त्या पुत्राचे पूर्वकर्म अंतर्ज्ञानाने जाणले. तेव्हा ते राजास म्हणाले, हे राजा, तू ज्या वेळेस संकष्टी चतुर्थी व्रताचे जागरण करीत होतास त्यावेळेस तुला जांभई आली होती. तेव्हा तू आचमन करायचे विसरलास.
Hello Rajuji, hello, hi Sunil city cable, hello मामा, हाय. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला आणि लाईक करा लाईव्ह. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या लाईव्हवरती तुम्हाला यायला मिळेल दररोज. सिटी केबल सुनील जल सिटी केबल विसरलास म्हणून तुला असा पुत्र झाला आहे. मी आता याला मंत्रोपदेश करतो. त्याने त्याचे कारण विचारले. असे बोलून दत्तात्रयाने कृतवीर्यास एकाक्षर मंत्राचा उपदेश केला व त्या मंत्राचे भक्तिपूर्वक अनुष्ठान करण्यास त्यास सांगितले. त्यानंतर ते राजास म्हणाले, 12 वर्षानंतर तुझ्या मुलास गजानन प्रसन्न होईल व त्याच्या कृपेने यास हातपाय येतील. Thank you Sunil Jagannath जगल जग सिटी केबल, हॅलो मामा, हॅलो भांजे. असे बोलून दत्तात्रयाने कृतवीर्यास एकाक्षर मंत्राचा उपदेश केला व त्या मंत्राचे भक्तिपूर्वक अनुष्ठान करण्यास त्यास सांगितले. त्यानंतर ते राजास म्हणाले, 12 वर्षानंतर तुझ्या मुलास गजानन प्रसन्न होईल व त्याच्या कृपेने यास हातपाय येतील. इतके सांगून ते तेथून निघून गुप्त झाले. तेव्हा तो हस्तपदाविरहित कृतवीर्य आपल्या पित्यास म्हणाला, मी तपश्चर्या करण्यास अरण्यात जातो. तेथे मला आपण पोचवून द्या. त्याप्रमाणे राजाने अरण्यात एक पर्णकुटी बांधली. त्यात तो राजपुत्र मनोभावे गजाननाच्या एकाक्षर मंत्राचा जप करीत तपश्चर्या करू लागला. अध्याय 74वा. सहस्रार्जुन. इंद्र शूरसेनाला म्हणाला, कृतवर्याने त्या अरण्यात 12 वर्षोपत तप केवळ वायुभक्षण करून तप केल्यावर त्यास गजानन प्रसन्न झाला व त्याचे समोर उभा राहून त्याला म्हणाला, मी तुला प्रसन्न झालो आहे, तरी तुझे जे इच्छित असेल तो वर तू मागून घे. ते ऐकून तो कृतवीर्य गजाननास म्हणाला, हे देवा, मला तुझ्या भक्तीशिवाय दुसरे काही नको. काय काय शोधते ग? दुसरे काही नको, परंतु माझ्या माता पित्यास आनंद व्हावा म्हणून माझे शरीर प्रसन्न झालो आहे, तरी तुझे जे इच्छित असेल तो वर तू मागून घे. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. लाईक केले नसेल तर लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेल. ते ऐकून तो कृतवीर्य गजाननास म्हणाला, हे देवा, मला तुझ्या भक्तीशिवाय दुसरे काही नको, परंतु माझ्या माता पित्यास आनंद व्हावा म्हणून माझे शरीर सर्वांग सुंदर कर. कृतवर्याचे भाषण ऐकून गजाननाने सूक्ष्म रूपाने त्या दिव्य रूप सहस्रबाहू व पाय दिले. तेव्हा तो त्या पायावर उभा राहून आनंदाने ओरडत नाचू लागला. तेव्हा त्रिभुवन वन कापू लागले. त्यांना सहस्रबाहू आले आहेत, त्यामुळे त्या हातांनी तो आपणावर 500 बाण एकाच वेळी सोडील हे जाणून देवांना भीती वाटली.
मातापित्यास आनंद व्हावा म्हणून माझे शरीर सर्वांग सुंदर कर. कृतवर्याचे भाषण ऐकून गजाननाने सूक्ष्म रूपाने त्याला दिव्य रूप, सहस्रबाहू व पाय दिले. तेव्हा तो त्या पायावर उभा राहून आनंदाने ओरडत नाचू लागला. तेव्हा त्रिभुवन कापू लागले. त्यांना सहस्रबाहू आले आहेत, त्यामुळे त्या हाताने तो आपणावर 500 बाण एकाच वेळी सोडील हे जाणून देवांना भीती वाटली. त्यांनी त्याला अनेक वर दिले. त्यानंतर त्याचे सहस्रार्जुन असे नाव पडले. अनिकेत दादा नमस्कार, माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. असे नाव पडले. त्याने त्याचे गजाननाची प्रवाळाची मूर्ती करून त्यावर एक सुंदर मंदिर बांधले. नमस्कार, आमच्या दोघांकडून पण नमस्कार. बांधले म्हणून त्या गजाननाच्या प्रवळ गणपती असे नाव प्राप्त झाले. Thank you supporting कमेंटसाठी thank you. नंतर शेषाने पण पृथ्वीचा भार घेण्यास आपला सामर्थ्य द्यावे म्हणून या प्रवळ गणेश गणपतीसमोर अनुष्ठान केले. म्हणून या गणपतीस धरणीधर असे दुसरे नाव प्राप्त झाले. Thank you supporting कमेंटसाठी thank you. Thank you supporting कमेंटसाठी. गणपतीचा वरद प्रसाद प्राप्त झाल्यावर सहस्रार्जुन आपल्या पित्याकडे गेला. तेव्हा त्याने thank you supporting कमेंटसाठी thank you. गणपतीचा वरदप्रसाद प्राप्त झाल्यावर सहस्रार्जुन आपल्या पित्याकडे गेला. तेव्हा त्याचे दिव्य आणि शरीर पाहून सर्वांना आनंद झाला. Thank you. त्याच सहस्रार्जुनाच्या कृपेने रावणास सर्वज्ञता प्राप्त झाली आहे असे संकष्टी चतुर्थीचे महात्म्य आहे. तरी त्या व्रताचे पुण्य कोणी मला देईल तर हे माझे विमान परत आकाशात उडून जाईल. हे ऐकून शूरसेन म्हणाला, हे देवेशा, thank you supporting कमेंटसाठी. काय खास आपल्या आशीर्वाद असल्यास मी हे व्रत करीन. Thank you supporting कमेंटसाठी. CCवरचे खाली या, पटकन लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. अध्याय 75वा, चांडाळणीची कथा. शूरसेन राजाने संकष्टी व्रत करणारा कोणी एखादा शोधण्यासाठी आपले दूत पाठविले. तेव्हा एक विमानात एक चांडाळणी स्वर्गलोकी देवदूत घेऊन जात आहेत असे त्या दूतांनी पाहिले. तेव्हा त्यांनी आश्चर्यचकित होऊन देवदूतांना विचारले, ही चांडाळीण जातीने हीन असून आजपवतो तिने कोणते पुण्यकर्म केल्याचे आमच्या ऐकिवात नाही. असे असताना तिला स्वर्गलोकी नेण्यास हे विमान का बरे आले? देवदूत म्हणाले, पूर्व जन्मीचे हिचे कोणतेही पुण्य नाही. मी या अगोदरच्या जन्मात एक श्रीमान क्षत्रियाची लावण्य संपन्न अशी सुंदरी नावाची कन्या होती. Thank you supporting कमेंटसाठी. तिने विवाहापूर्वीचा अनेक तरुणांबरोबर संबंध ठेवला होता. पुढे तिच्या पित्याने तिचा विवाह चित्र या नावाच्या एका तरुणाशी करून दिला. परंतु तिला अनेक तरुण रीत असणाऱ्यास लागत असल्याने ती विवाहानंतरही रीतिकर्म करू लागली. एके दिवशी ती अशीच जारकर्म करण्यास जात असता तिच्या पतीस तिचा राग आला व त्याने तिला जाण्यास प्रतिबंध केला. तेव्हा तिने मदांध होऊन पतीच्या अंगावर त्याचा प्राण घेण्यासाठी खंजीर फेकला व ती आपली कामतृप्ती करण्यास निघून गेली. परंतु सुदैवाने तिच्या पतीस तो खंजीर लागला नाही. नंतर तो आपल्या सासऱ्याकडे गेला व त्या झालेला वृत्तांत निवेदन केला. तेव्हा सासऱ्याने आपली सुंदर कन्या जरकर्म करून परत आल्यावर तिचा शिरच्छेद आपल्या सेवकांकडून करविला. म्हणून त्या सुंदरीला या जन्मी नीच चांडाळ जन्म प्राप्त होऊन अंगावर महाव्याधी उत्पन्न झाली आहे. आजही मद्यप्राशन करून दिवसभर ती निजून होती. रात्री चंद्रोदयाचे सुमारास ती जागी झाली व एका संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या भक्ताकडे गेली व त्याचे जवळून खावयास अन्न मागू लागली. ते अन्न खाल्ल्याने व तिच्या मुखातून गजाननाचे नाव निघाल्याने प्रत्यक्ष गजाननाने हे विमान या चांडाळणीस आणावयास पाठविले. यावर राजदूत म्हणाले, असे जर आहे तर हिला आमच्या महाराजांकडे घेऊन चला. त्यावर देवदूत म्हणाले, आम्हाला गजाननाची अशी कोणतीही आज्ञा नाही. इतके बोलून त्यांनी तिला विमानात बसविले. त्यावर त्या चांडाळणीचा देह दिव्य झाला व ते विमान आकाशात वर जाऊ लागले. राजदूतांनी हा चमत्कार आपल्या राजाला येऊन सांगितला. तेवढ्यात ते विमानही आकाशातून जाताना राजाने पाहिले व आकाशातून त्या दिव्य देहधारी स्त्रीची सृष्टी खाली इंद्राच्या विमानावर पडली. त्यावर इंद्राचे विमानही आकाशात चढू लागले. अध्याय 76वा संकष्टी चतुर्थीचा महिमा. सुरसेन राजाने संकष्टी चतुर्थी व्रताचा महिमा अवलोकन केल्यावर कुलगुरू वसिष्ठास बोलावून गणपतीची पूजा केली व संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यास प्रारंभ केला. ते व्रत यथासांग पार पाडल्यावर गजाननाने शूरसेनास आपल्या लोकी आणावयास सांगितले व विमान पाठविले. त्यातील देवदूत राजास स्वर्गात येण्याविषयी सांगू लागले. तेव्हा तो राजा देवदूतास म्हणाला, माझ्या सर्व प्रजेला येथे सोडून मी एकटा स्वर्गसुख कसे घेऊ? जर तुम्ही माझ्या राज्यातील सर्व जीवांना आपल्या विमानात बसवून माझ्याबरोबर स्वर्गात नेत असाल तर मी तुमच्याबरोबर येतो. हे ऐकून देवदूतांनी त्याच्या राज्यातील सर्व प्राणीमात्रांना विमानात बसवून ते राजासह घेऊन आकाशात स्वर्गात जाण्यासाठी निघून लागले. परंतु त्या कुष्ठी माणसाची दृष्टी इंद्राच्या विमानावर पडली होती. तो त्या विमानातच होता, म्हणून ते विमान वर जाईना. ते पाहून देवदूतांनी त्या कुष्ठी माणसास खाली उतरण्यास सांगितले. तेव्हा राजा त्यांना म्हणाला, जर तुम्ही या माझ्या प्रजाजनांसह खाली येऊन जात असाल, प्रजाजनास खाली घेऊन जात असाल तर मी तुमच्याबरोबर स्वर्गात येत आहे. याने असे कर्म केले आहे ते मला सांगा. यापुढील अध्याय आपण पुढच्या लाईव्हला वाचू, कारण आता आमच्या इकडे स्पीकरचे आवाज होत आहेत मोठे, त्यामुळे माझ्या लाईव्हला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मला जरा आता ॲलर्जी चालू झालेली आहे. माझ्या नाकाला ॲलर्जी सुरू झाली का मला खाज सुटते, सुचत नाही. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे.
सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा पटकन. तुम्हाला स्पीकरचा आवाज जात आहे का ते पण सांगा गाण्याचा. तशी मला लाईव्ह मूड ठेवायला.